हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Recruitment. Recruitmentचा मराठीत अर्थ भरती, नवीन भरती, सेना प्रवेश किंवा सेवेमध्ये भरती होत आहे. Recruitmentला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The army has launched a big recruitment drive. दुसरा वाक्य आहे, Civil services are the major source of recruitment in our nation. तिसरा वाक्य आहे, She has set up her own executive recruitment business. चौथा वाक्य आहे, The company places great importance on graduate recruitment and training.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.